नमस्कार. मुदगल फिरवताना मुदगलची ग्रीप कशी हवी? तर ग्रीप पकडताना तुम्ही हँडलच्या भोवती पूर्ण बोटं हे रॅप केलेली पाहिजेत आणि अंगठा जो आहे हा तुमच्या बोटांना क्रॉस केलेला पाहिजे या पद्धतीने. आणि या याच्यामध्ये तुम्हाला मुदगल फिरवायचा आहे. ही ग्रीप कशी टाईट पकडली पाहिजे किंवा याच्यावरती दाब किती दिला पाहिजे, तर साधारणतः एक ते दहा ही एक स्केल आहे दाबाची. तर चार ते पाच दाबाच्या स्केलनुसार हे तुम्ही ग्रीप पकडणं तुमच्यासाठी योग्य आहे. जास्त हलकीसुद्धा पकडायची नाही आहे. हलकी पकडल्यामुळे मुदगल हा हातातून घसरण्याचे चान्सेस आहेत. आणि दहा जे स्केल आहे हे एवढी जर टाईट पकडली, एवढा जर तुम्ही दाब दिला तर तुमचे रिस्ट, एल्बो आणि शोल्डरमध्ये अननेसेसरी तुमच्या प्रेशर येऊ शकतो आणि त्यामुळे मुवमेंट जी आहे ही योग्य होणार नाही. तर स्केल दाबाचा चार ते पाच असणं हे गरजेचं आहे.